ज्या ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबरचे 1500 रुपये आलेले आहेत त्याच बहिणींना पुन्हा अजून जानेवारीचे 1500 रुपये वाटप सुरू झाले. सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पण जानेवारीचे 1500 रुपये पाहिजे ना? पाहिजे तर हा एका मिनिटाचा व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व काही सांगतो. हे बघा, ज्यांनी KYC केलेलं आहे त्यांनाच हप्ता, जी बहीण पात्र आहे त्यांनाच हप्ता, जी बहीण निकषात बसते त्यांनाच हप्ता. भरपूर बहिणींनी KYC केली नाही, त्यांचा हप्ता थांबवला जात आहे, एकतर बंद होत आहे. परंतु ज्या बहिणींनी KYC केलेला आहे त्यांचा रेग्युलर हप्ता येत आहे आणि त्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मकर संक्रांतीच्या पहिले आला, बरोबर. आता त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी तेव्हाच काय बोललं होतं की आम्ही सध्या 3000 रुपये देणार होतो मकर संक्रांतीच्या पहिले, परंतु काही अडचण आली, ती अडचण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितली. मग तेव्हा 1500 रुपये दिले आणि त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलं होतं की आम्ही 16 तारखेनंतर हप्ता देऊ, त्यामुळे आता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल, जानेवारीचे 1500 रुपये जमा होतील. आलं लक्षात?